आम्ही तुम्हाला विचारतो, तुम्ही नोकरी, प्रेम किंवा परीक्षेत वारंवार अपयशी होत असाल, तुमच्या सर्व प्रयत्नानंतरही यश मिळत नाहीये, थांबा, ही गुप्त इच्छापूर्तीची कथा फक्त चार मिनिटे ऐका. मी खात्री देतो, तुमचे थांबलेले काम उद्यापासूनच सुरू होईल. ही कथा आहे रमेशची. रमेश खूप हुशार होता, पण गेली तीन वर्ष तो त्याच्या स्वप्नातील सरकारी नोकरीच्या परीक्षेमध्ये एका गुणाने वारंवार अपयशी होत होता. प्रत्येक वेळी तो पडत होता. लोक त्याला वेडा म्हणू लागले. त्याची आई रडायची. त्याला वाटले की देव माझ्यावर नाराज आहे, नशिबात काहीतरी मोठा दोष आहे. त्याने पुस्तकं बाजूला ठेवली. आता यापुढे प्रयत्न करायचा नाही असा त्याने निर्णय घेतला. एके दिवशी रमेश पूर्णपणे निराश होऊन एका जुन्या मंदिराच्या बाहेर बसला होता. त्याला एका ऐंशी वर्षाच्या साधूने पाहिले. साधू त्याच्याकडे आले आणि म्हणाले, बाळा, तू प्रयत्न सोडू शकतोस, पण स्वामी समर्थांवर किंवा तुझ्या इष्टदेवतेवर श्रद्धा सोडायला नकोस. साधूंनी रमेशला एक गुपित सांगितले. ते म्हणाले, या मंदिराच्या आत जा आणि स्वामींच्या चरणाजवळ ठेवलेली लहान सुपारी उचल. ती सुपारी तुझ्या खिशात ठेव आणि एक प्रतिज्ञा कर. तू चाळीस दिवस सलग दररोज सकाळी एक तास स्वामींची सेवा कर आणि त्याचबरोबर तुझ्या नोकरीसाठी अभ्यास कर. रमेशने साधूंचे ऐकले आणि दुसऱ्या दिवसापासून त्याने सुरुवात केली. रोज सकाळी तो एक तास न चुकता सेवा करायचा आणि पूर्ण श्रद्धेने अभ्यास करायचा. त्याचे एकोणचाळीस दिवस पूर्ण झाले. चाळीसव्या दिवशी त्याची परीक्षा होती. त्याला वाटले, यावर्षी देखील अपयश आले तर? परीक्षेला जाताना त्याने खिशातली ती सुपारी हातात घेतली आणि डोळे मिटून म्हणाला, स्वामी, आज जे काही होईल ते फक्त तुमच्या इच्छेने. परीक्षा संपल्यानंतर काही दिवसांनी निकाल लागला आणि आश्चर्य, रमेशने केवळ परीक्षा पास केली नाही, तर संपूर्ण राज्यात पहिला आला. रमेशला कळून चुकले की श्रद्धा आणि निस्वार्थ प्रयत्न हीच इच्छापूर्तीची खरी गुरुकिल्ली आहे. ती छोटी सुपारी नाही, तर ती प्रतिज्ञा होती जी स्वामींनी पूर्ण केली. तुमचे देखील कोणतेही काम थांबले असेल तर फक्त ही कथा पुन्हा एकदा ऐका. आपल्या इष्टदेवतेवर विश्वास ठेवा. तुमचे काम उद्या नक्की सुरू होईल. ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.